वाईचा नगरपालिकेच्या निवडणुकीत मोठा ट्विस्ट. शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराची निवडणुकीतून माघार. वाईतील शिवसेना शिंदे गटाचे तालुका उपजिल्हा प्रमुख विकास अण्णा शिंदे यांनी पक्षाशी गद्दारी केली. सख्ख्या भावाला उमेदवारी मागून नगराध्यक्षपदाचा अर्ज घेतला माघारी. शिवसेनेतून त्यांची हकालपट्टी. प्रवीण शिंदे यांना देण्यात आली होती सेनेच्या नगराध्यक्षपदाची उमेदवारी. वाई नगर परिषदेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार यांनी अर्ज माघारी घेतल्याने पक्षाने शिंदेंची हकालपट्टी केली. अचानक नगराध्यक्षपदाचे उमेदवार यांनी अर्ज माघारी घेतल्यामुळे साताऱ्यात खळबळ. वाईतील शिवसेना आक्रमक. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या आदेशाने ही कारवाई करण्यात आली. एकनिष्ठपणाचा ढोंग करणाऱ्यांना पक्षामध्ये ठेवणार नसल्याचे जिल्हाप्रमुख रणजितसिंह भोसले यांनी सांगितले.